रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण जो व्हिडिओ बनवणार आहोत, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण आहे. कारण माणसाचं मन हे निश्चळ आणि माणसाचं मन हे साफ आणि माणसाचं मन तरंग हे वाऱ्यासारखं जर असेल तर हे खूप चांगलं असतं. म्हणून सर्व संतांनीही सांगितले, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण आहे. कारण माणसाचं मन इतकं प्रेमळ आणि इतकं चांगलं पाहिजे की मनामध्ये माणसाच्या कुठल्याही कसल्याही भावना व्यक्त होत असताना एक जसं नदी ही निश्चळ पाण्यानं खळखळा वाहिलेली असती, तसं माणसाचं मन देखील हे निश्चळ पाण्यानं खळखळ मन झालणार पाहिजे. कारण आयुष्यामध्ये माणूस सोबतही काही नेत नाही, सोबत येतानाही काही आणलं नाही, सोबत जातानाही काही नेणार नाही. त्यामुळं माणसाचं मन हे निश्चळ हे पाण्यासारखं असावे. कारण माणसाचं आयुष्य हे कवडी मोल आहे. या आयुष्यामध्ये तुम्ही पृथ्वीतलावर किती दिवस आहात आणि किती दिवस नाहीत हे तुम्ही आम्ही कोणीही सांगू शकत नाहीत. म्हणून संतांना सांगितलेलं आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. माणसाच्या जीवनामध्ये काही अडथळे आले, माणसाच्या जीवनामध्ये काही चढ उतार जर आले आणि माणसाच्या जीवनाची ही टोकाची जर भूमिका झालेली असेल तर माणसाचं मन हे खूप चांगलं व्यवस्थित ठेवण्याकरता माणसानं मनावर हे नियंत्रण ठेवायलाच पाहिजे. कारण माणसाचं मन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातं, परंतु त्या मनाला आवर घालण्यासाठी आपल्यावर नियंत्रण असणं ही काळाची गरज आहे. माणसाच्या मनामध्ये हेवे असतील, माणसाच्या मनामध्ये देवे असतील, काही संकुचित वृत्ती असेल, ते सर्व दूर करून मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण ह्या संतांना प्रमाणे सांगितल्याप्रमाणे मनात हे निश्चळ असणं कारच गरजेचं आहे. आणि मनातून कोणतीही गोष्ट जर केली तर आपल्या आयुष्यामध्ये यश हे 100% येणार आहे. म्हणून 10वीचे विद्यार्थी असतील, 12वीचे विद्यार्थी असतील, जे जे विद्यार्थी ज्या ज्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, काही दिवसानंतर आता 10वीच्या परीक्षा असतील, 12वीच्या परीक्षा असतील, त्या सर्व विद्यार्थ्यांनी मनातून तयारी करायला पाहिजे. आणि मनातून जे कार्य केलेले असतं ते शेवटपर्यंत टिकलेलं असतं. कारण तुमचा जन्म, तुमचा मृत्यू ह्या जो मधला काळ असतो तो मन हे ठरवीत असतं की आपल्याला कोणती गोष्ट ही आयुष्यामध्ये करायची. म्हणून संतांनी सांगितल्याप्रमाणे जाता जाता एकच, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. रामकृष्ण हरी.